मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील बनपुरी येथे तुकाराम महाराज बीज रथोत्सव सोहळा टाळ मृदुंगाच्या गजरात उत्साहात पार पडला. दुपारी तीनच्या सुमारास मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रथोत्सवास प्रारंभ करण्यात आला. सालाबादप्रमाणे यावर्षी रथावर भाविक भक्तांनी एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये देणगी अर्पण केली. परंपरेनुसार असलेल्या मागच्या वर्षी जो कोणी रथावर सर्वात जास्त देणगी अर्पण करेल त्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रथोत्सवास प्रारंभ केला जातो. रथापुढे सनई, डीजे बँड, घोडे, गजी अशा प्रकारच्या वाद्यांच्या गजरात रथोत्सव पार पाडला. रथोत्सवामध्ये नवदाम्पत्यांनी तसेच वृद्ध दाम्पत्यांनी फुगडीसारखा खेळ खेळून यात्रेचा आनंद घेतला, तर बालचमू व तरुणांनी डीजेवर ताल धरत मिरवणुकीत सक्रिय सहभाग घेतला होता. दुपारी तीन वाजता मंदिरापासून सुरू झालेला रथसोहळा गावातून हनुमान लक्ष्मी चौक या मार्गाने जाऊन परत त्याच मार्गाने मंदिराजवळ आठ वाजता पोहोचला. यावेळी मुंबईकर, दुकानदार, समस्त ग्रामस्थ व भाविक भक्तांनी, महिलांनी मनोभावे रथाचे दर्शन घेत देणगी रथावर अर्पण केली. सामाजिक व राजकीय क्षेत्रातील आदी अनेक मान्यवरांनी रथोत्सव प्रसंगी हजेरी लावली. रथसोहळा संपल्यानंतर भाविकांना व यात्रेकरूंना ग्रामस्थ यांचेकडून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात खेळणी, पाळणे, मेवा मिठाई, खाद्यपदार्थांची आदी दुकाने थाटली होती. स्पर्धा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खटाव तालुक्यातील कमी लोकसंख्या असलेल्या बनपुरी खेडेगावात तुकाराम महाराज बीज यात्रेचा रथोत्सव सोहळा शांततेत, सुरळीत उत्साहात पार पडला. यावेळी रथासमोर गजी नृत्याचे आकर्षण, मिरवणुकीत गावातील ज्येष्ठ नागरिकांनी वेगवेगळा वेश परिधान करून आपली पौराणिक गजी नृत्य सादर केली. पाहुण्यांना व मुंबईकर चाकरमान्यांना याचं खास आकर्षण वाटत होतं.
या ठिकाणी रथाचं पूजन झालेलं आहे. लगेच या ठिकाणी रथोत्सवाला सुरुवात होत आहे.
जरा लाईन लाव.
या ठिकाणी रथोत्सवाला सुरुवात झालेली आहे. सर्व ग्रामस्थ मंडळी, महिला मंडळी, तरुण मंडळी सर्वांनी या रथोत्सवामध्ये सहभागी व्हायचं आहे.
जरा हां.
सालाबादप्रमाणे बनपुरी गावचे तुकाराम बीजेनिमित्त यात्रा आजपर्यंत बे बेंच बेचाळीस वर्षे झाली. बेचाळीस वर्षापासून तुकाराम बीजेची यात्रेची परंपरा आमच्या बनपुरी गावची आहे.
अच्छा.
आणि सात दिवसाच्या आधी सप्ताहापासून सुद्धा बसला होता.
बोला.
सात दिवसापासून सप्ताह चालू होता आणि सप्ताह होऊन आज महाप्रसाद होऊन नंतर फुलाचा वर्षा होऊन महाप्रसाद होऊन आता रसोत्सवाला का सुरुवात होत आहे. आणि रथोत्सव झाल्यानंतर संध्याकाळी वैभव म्युझिकल नाईट अशी कार्यक्रम ऑर्केस्ट्रा पार्टी आहे, हा मनोरंजनाचा कार्यक्रम आहे.
मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. अच्छा.
आणि तसेच उद्या बैलगाड्याच्या जंगी शर्यती उद्या आहेत, उद्या आपल्या सतरा तारखेला.
हां.
आणि उद्या संध्याकाळी लावणी कुठली उद्या लावण्याचा कार्यक्रम संध्याकाळी साडेनऊ वाजता आहे मयुरी उत्तेकरकरांचा.
अच्छा.
आणि तसेच परवा अठरा तारखेला जंगी कुस्त्याचा आखाडा बनपुरी येथे आहे. पन्नास रुपये पारून पन्नास रुपयेपासून पाच लाखापर्यंत जंगी कुस्त्या आपल्याला भरवल्या जातात.
रथोत्सव मैदानी कुस्त्या होणार आहे.
मैदानी कुस्त्या आहेत परवा अठरा तारखेला.
अच्छा.
आणि संध्याकाळी ऑर्केस्ट्राचाही कार्यक्रम आहे.
अच्छा.
तरी हे
आता अ, रथोत्सवाची परंपरा बेचाळीस वर्ष आहे. मग आज काय किती वर्ष आहे?
हां तुका बेचाळीस वर्ष आहे तुकाराम बीज आम्ही साजरी करतो.
अच्छा. आणि आज काय म्हणजे रथोत्सव मान वगैरे कोणाला काय आहे का?
र रस आमच्या परंपरेनुसार कसं आहे, इथं गेल्या वर्षी ज्याची ज्या रथाला देणगी असेल त्याच्या हस्ते ना श्रीफळ वाढवून पूजन केले जातं.
परंपरेनुसार. अच्छा, श्रीफळ वाढून पूजन केलं जातं.
आणि आता ह्या वर्षी ज्याची रथाला जास्त देणगी येईल त्याच्या हस्ते पुढल्या वर्षी रथपूजन केले जाते जाणार.
अच्छा अच्छा. म्हणजे त्याच्या वर्षी मग पुढच्या वर्षी जास्त दिन गेले त्यांच्या पुढच्या वर्षी नारळ फोडून
हां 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 पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी हां हां
श्री गणेश केला जातो.
हां.
ओके, धन्यवाद.
श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. या ठिकाणी रथोत्सवाला सुरुवात झालेली आहे. सर्व ग्रामस्थ मंडळी, महिला मंडळी, तरुण मंडळी सर्वांनी या रथोत्सवामध्ये सहभागी व्हायचा आहे आणि आनंद लुटायचा आहे. जाऊ द्या, जाऊ द्या, थोडा पुढं, थोडा पुढं, थोडा पुढं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.